छत्रपती संभाजीनगरमध्ये के के न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण एम्स हॉस्पिटल या ठिकाणी आलं आहे. सगळ्यात पहिले एम्स हॉस्पिटल वर्धापन दिनानिमित्त आपण सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणचे ऑनर जयस्वालजी सर आपल्यासोबत आहे. सर, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. आज एम्स हॉस्पिटलचं बारावं वर्धापन दिवस आहे आणि आपल्या न्यूज चॅनलतर्फे दिलेल्या शुभेच्छांचा मी स्वीकार करतो आणि अ, याच पद्धतीने मागच्या बारा वर्ष जसं आम्ही एका यशस्वी वाटचाल केली आहे, तशी वर्षानुवर्षे वाटचाल करत राहणार याचं सगळ्यांना आश्वासन देतो.
तसेच एम्स हॉस्पिटलमधले सर्वांना नेहमी मदत करणारे आपले विलास काळे सर हे आपल्यासोबत आहे. सर, नमस्कार.
नमस्कार. मी एम्स हॉस्पिटलच्या वतीनं परिसरातील सर्व जनतांना सांगण्यात येतो की मागील बारा वर्षापासून मी एक चांगली सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी दिलेला आहे. माझ्या पूर्ण टीमनं जे आहे मागील बारा वर्षापासून आपलं जे काही मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे आणि परिसरातील सर्व गरजू रुग्णांना याचा या ठिकाणून नक्कीच फायदा झालेला आहे. त्याच्यातील काही अ, जे पण आहे अ, गरजू अ, जेही अ, रुग्ण असेल, ज्या ठिकाणी राशन कार्ड धारक असेल, त्यांनाही या ठिकाणी मोठ्या ठिकाणी फायदा झाला आहे. आणि आमच्या परिसरातील ह्या सिडको हडकोच्या मोठ्या प परिसरामधील एक मोठं प्रशस्त हॉस्पिटल आमचं आहे आणि मी यानंतर अ, आमच्या हॉस्पिटलच्या वतीनं विनंती करतो की ज्याही अ, लोकांना कुठलीही गरज पडली तर नक्की त्यांनी अ, एम्स हॉस्पिटलला नक्की यावं. Thank you, धन्यवाद.
छत्रपती संभाजीनगरहून के के न्यूज नेटवर्क, धन्यवाद.